नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. महाराष्ट्रातल्या तमाम पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. पोलीस भरतीबद्दलचे वेगवेगळे कात्रणं तुम्हाला भेटत असतील पेपरमधले, आणि एक गोष्ट कन्फर्म झाली आहे की येणारी पोलीस भरती दहा हजार प्लस पदांची आहे. मग याच्या आधी पोलीस भरतीमध्ये थोडक्यात मार्कांना राहिलेले विद्यार्थी असतील, एक्स आर्मी असतील, मुली असतील, गृहिणी असतील, ज्या सगळ्या पोलीस भरतीची तयारी करतायत त्या सगळ्यांना माझं सांगणं आहे, याच्या आधी तुम्ही थोडक्यात मार्कांना राहिला असाल किंवा यावेळेस तुम्हाला परत एकदा स्टार्ट पासून तयारी करायचं आहे. तोच मुलगा तोच मुलगी परीक्षेत पास होणार जी विद्या जो या सेकंदापासून अभ्यासाला सुरुवात करेल आणि पूर्णतः फोकस्ड अभ्यास करेल. निव्वळ बारावी पास झालेले अठरा वर्षाचा पोरगा सुद्धा प्रॉपर तयारी करून सिलेक्शन घेऊ शकतो. त्याचबरोबर लास्ट अटेम्प्टला असलेला विद्यार्थी सुद्धा प्रॉपर तयारी करून सिलेक्शन घेऊ शकतो. आता यावरच मी आजच्या सेशनमध्ये तुमच्याशी डिस्कस करणार आहे की दहा हजार पेक्षा जास्त पोलीस पोलिसांची भरती होणार आहे. पावसाळ्यापूर्वी तुमची मैदानी चाचणी होणार आणि तुम्हाला नंतर लेखी परीक्षेसाठी बऱ्यापैकी टाइम भेटणार आहे. आता पोरग ग्राउंडमध्ये हिरो असतं पण लेखीमध्ये झिरो असतं. ग्राउंड एकदम तगडं, आपण शेतकऱ्याची पोर आहोत, आपल्यासाठी राना रानानं फिरताना आपलं व्यवस्थित झालं असतं ग्राउंड, पण लेखी परीक्षेची तयारी करत असताना आपलं त्या ठिकाणी घोडं अडतं. मग ही लेखी परीक्षेची तयारी नेमकी कशा पद्धतीने केली पाहिजे या सगळ्या गोष्टीवरती मी तुम्हाला थोडक्यात आजच्या लेक्चरमध्ये बोलणार आहे. मित्रांनो, सगळ्यांचं परत एकदा welcome, सगळ्यांचं स्वागत. पोलीस भरतीची तयारी थोडंसं ऑनलाईन करायचं म्हणलं की अडचणीची गोष्ट आहे, कारण आपण करतो ग्राउंड ग्राउंड दोन दोन टाइम केल्यावर थोडंसं झोप पण लागत असते आपल्याला, आराम पण गरजेचा असतो शरीरासाठी. मग पोलीस भरतीसाठी ना प्रॉपर जर तयारी करायची असेल तर तुमची तयारी ऑफलाईन मध्ये अधिक चांगल्या पद्धतीने होऊ शकते. माझे याच्या आधीचे सगळे रिझल्ट तुम्ही पाहिलेत, तलाठी भरती असेल, जिल्हा न्यायालय असेल, शिक्षक भरती असेल, आरोग्य भरती असेल आणि इतर सगळ्या भरतीमध्ये आपल्या भरपूर सारे रिझल्ट आले आहेत. तसंच पोलीस भरतीमध्ये सुद्धा रिझल्ट आहेत. पण मी जेव्हा पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना शिकवतो त्यावेळेस मला असं लक्षात येतं की पोलीस भरतीचे मुलं बऱ्यापैकी बेसिक पासून त्यांना शिकवावं लागत असतं. बेसिक पासून म्हणजे लिटरली काही विद्यार्थ्यांना बेरजा, वजाबाकी, अपूर्णांकाचे भागाकार ह्या गोष्टी शिकाव्या लागतात. मग ह्या गोष्टी जर त्यांना प्रॉपरली शिकवल्या गेल्या आणि त्या जर समजल्या तर ते पोरग ग्राउंड सोबत लेखीला सुद्धा बऱ्यापैकी आउट ऑफ मार्क मिळू शकतं. आणि पोलीस भरतीच्या मार्कांची गुरुकिल्ली माझ्याकडे आहे. म्हणजे तुम्ही कितीही बेसिक असाल आणि तुमचं ग्राउंड जर प्रॉपर असेल, तुमची ग्राउंडची सुद्धा तयारी मीच करून घेतोय बरं का. नांदेड जिल्ह्यामध्ये तुम्हाला महत्वाचं सांगतोय, नांदेड जिल्ह्यामध्ये माझे पोलीस भरतीच्या बॅचेस आहेत, एक्सलंट टीम आहे, माझ्याकडे ट्रेनर सुद्धा जो आहे ना ह्याचा ऑफलाईनचा म्हणजे ट्रेनर जो आहे ती व्यक्ती, त्या व्यक्तीबद्दल मी सांगेन की ते स्वतः ब्लॅक कॅट कमांडो राहिलेले व्यक्तिमत्व आहे. म्हणजे ग्राउंडची तयारी तुमची आउट ऑफ पर्यंत घेऊन जाणार आहे मी. त्याचबरोबरीनं मराठी व्याकरण असेल, गणित बुद्धिमत्ता तर मीच स्वतः तयारी करून घेणार आहे. जीएसचं पण बऱ्यापैकी मी तुमच्याकडून तयारी करून घेणार आहे. ह्या सगळ्या फॅकल्टी अगदी एक्सलंट फॅकल्टी तुमच्याकडून ऑफलाईन मध्ये तयारी करून घेणार आहे. ज्या मुलांना मुलींना महाराष्ट्रातल्या असं वाटतंय की मला ऑफलाईनची तयारी नांदेड जिल्ह्यात जाऊन करायची आहे, ते विद्यार्थी नांदेडमध्ये welcome असणार आहेत. तुमचं कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म असो, त्या जिल्ह्यात जर आपला विद्यार्थी पहिला आला ऑफलाईनचा तर त्या विद्यार्थ्याला मी बुलेट गाडी पण देणार आहे. आणि माझी इच्छा आहे की जास्तीत जास्त बुलेट मला द्याव्या लागाव्यात, म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपला विद्यार्थी पहिल्या नंबरला आला पाहिजे, यासाठी मी प्लॅनिंग करत आहे. चला मित्रांनो, हे सगळ्या गोष्टी क्लिअर आहे तुम्हाला. ही आपली ऑफलाईनची बिल्डिंग आहे, दोन मजली बिल्डिंग आहे. या ठिकाणी आपले ऑफलाईनचे क्लासेस चालतात. ज्या विद्यार्थ्यांना प्रॉपर, आता तुम्ही कोणत्या गावातून, खेडेगावातून बघत असाल, तुमचे वडील माझा व्हिडिओ बघत असेल, जर तुमच्या मुलाला आपल्या क्लासला पाठवायचे असेल तर हा जो नंबर आहे ना, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर ओके पंचावन्न सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर अठ्ठावन्न वीस या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही तुमची सीट बुक करू शकता. या सगळ्या बिल्डिंगमध्ये तुम्ही जर बाहेरच्या गावावरून आले असाल तर तुम्हाला थांबण्यासाठी एक दिवसाची व्यवस्था पण केली आहे. क्लासच्या बाजूलाच आपले हॉस्टेल मुलींसाठी मुलांसाठी याच्या सुविधा पण आहेत. ग्राउंडचं सुद्धा सुविधा मी नांदेड जिल्ह्यामध्ये तयार करून घेत आहे, ते पण तुमचा प्रश्न मिटेल. तर प्रॉपर तयारी करायची असेल तर welcome to Nanded, लवकरात लवकर नांदेडला या. ओके, माझे जास्तीत जास्त आता या बॅचेस पोलीस भरतीला फोकस असणार आहेत. या बॅचेसमध्ये येऊन तुम्ही अगदी बेसिक पासून <clears throat> बेरजा वजा बॅचेसून तुम्ही याच्यात तयारी करू शकता. आता मित्रांनो बघून घ्या, दहा हजार पोलिसांची भरती होणार. पेपरमधलं पहिलं कात्रण एक तरी कन्फर्म आलं की दहा हजार पेक्षा जास्त पोलीस भरती होणार आहे. आता याबद्दल त्यांनी आणखीन डिटेलमध्ये आपल्याला कळतं की येत्या दोन महिन्यात दहा हजार पदाची पोलीस भरती होणार आहे. तरुणांना वेगवेगळ्या पद्धतीच्या संधी असणार आहेत आणि यामध्येच पावसाळ्यापूर्वी होणार आहे मैदानी चाचणीचा टप्पा पहिल्यांदा पूर्ण, कारण पावसात पोरांना पळताना काय हाल होतात हे आत्ताच्याच भरतीला आपण पाहिले. आणि भरतीचं नियोजन सुरू आहे, म्हणजेच तुम्हाला भरतीच्या नंतर लेखी परीक्षेसाठी बऱ्यापैकी टाइम भेटतो. पण ग्राउंड मारल्यानंतर लेखीची तयारी करतो ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. आतापासून या मिनिटापासून तुम्ही लेखीची जर तयारी केलात तर तुमचं सिलेक्शन जास्त चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. लेखीची ग्राउंडची परफेक्ट तयारी तुम्ही माझ्यासोबत करायला हरकत नाहीये. ओके, आता हे सगळ्या गोष्टी तुम्ही ज्यावेळेस वाचता वाचल्या पण असतील तर तुम्हाला लक्षात आलं असेल की आपल्याला छान पद्धतीनं आतापासूनच तयारी केली पाहिजे. ओके, तर मित्रांनो तुम्ही आता हे तुम्ही ट्विटर वरती पण पाहिलं असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला असं कळतं की लवकरात लवकर पदभरती पडेल पोलीसची. आणि आपण जर भरती पडल्यावर तयारी करायला लागलो तर परत आपलं दोन तीन मार्कांना सिलेक्शन राहील. त्याच्यापेक्षा आतापासूनच तयारी करा, सिलेक्शन पेक्षा चार पाच मार्क जास्त घ्या आणि आपला सीट जी आहे पोलीसची ती सीट फिक्स करा. ओके, प्रत्येक विद्यार्थ्यांना आपलं स्वप्न उराशी बांधा. याच्या आधी जर काही कारणानं सिलेक्शन झालं नसेल तर व्यवस्थितरित्या अभ्यास करून सिलेक्शनसाठी प्रयत्न करा. ओके, आता याच्यानंतर माझे पोलीस भरतीवर तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओ भेटत राहतील. छान पद्धतीने बेसिक पासून तयारी करा मित्रांनो, यावेळेस तुमचा युनिफॉर्म फिक्स झाला पाहिजे. ओके, तर भेटूयात अशाच इम्पॉर्टंट व्हिडिओमध्ये महत्वाच्या टॉपिक सहित. तब तक के लिए take take care, thank you, bye bye.